कौटुंबिक वादातून जीव घेण्यापर्यंतच्या घटना घडू लागल्या आहेत. पती पत्नीच्या वादातही खून झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. पण आता दौंड तालुक्यात मुलाचे वडिलांसोबत वैर निर्माण झाल्याचे समोर आले आहे. मुलाने किरकोळ वादावरून बापाचा डोक्यात सिमेंटचा ब्लॉक टाकून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या संदर्भात मुलाच्या आईने पोलिसांना फिर्याद दिली आहे. सुनील रणदिवे यांचा या घटनेत दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या प्रकरणी सचिन रणदिवे याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक गोपाळ पवार यांनी दिली. सुनील रणदिवे आणि जयश्री रणदिवे हे पती पत्नी आहेत. त्यांचा मुलगा सचिन सोबत वाद सुरू होता. त्यावेळी सचिनला दोघांनी वाद घालू नको म्हणून समजावून सांगितले, परंतु त्याने वाद घालणे थांबवले नाही. यावेळी मुलाला त्यांनी घराला कुलूप लावून घराबाहेर काढले. रात्री 8 वाजण्याच्या सुमारास सुनील रणदिवे घरासमोर झोपले होते. यावेळी मुलगा सचिन याने सिमेंटचा ब्लॉक आणला, त्यांच्या डोक्यात घातला. यावेळी त्यांना औषधोपचारासाठी उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय रिपीट यावेळी त्यांना औषधोपचारासाठी उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात नेले. त्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांना Pune येथील ससून रुग्णालयात पाठवण्यात आले होते. यावेळी उपचार घेत असताना त्यांचे निधन झाले.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नाव.